नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पद्मा रविशंकर, बंगलोरला राहते. आधी मी सतत माझ्या विचारांमध्ये गुरफटलेली होते आणि ते माझे विचार होते असे मला वाटायचे. माझ्या आत सतत गोंधळ व संघर्ष असायचा. कधीकधी गोंधळ इतका जास्त असायचा की मी घर सोडून जात होते. बाहेर काही क्षण घालवल्यानंतर मी घराच्या आत येत होते. आधी मी खूप वर्चस्व गाजवायची. मला खरोखर खूप राग यायचा. लोक माझे ऐकत नसायचे तेव्हा मी अस्वस्थ व्हायची. मी माझे आयुष्य कधीच स्वीकारले नव्हते व माझ्या आयुष्याच्या विरुद्ध रीतीने मी कार्य करायची. याचा माझ्या तब्येतीवर नकारात्मक परिणाम व्हायचा. म्हणजे मुळातच मी अत्यंत कठीण आयुष्य जगत होते. श्री भगवानांच्या क्लासमध्ये व पीक स्टेट प्रक्रिया व दीक्षांमध्ये भाग घेतल्यानंतर माझ्यात महान व्यक्तिगत परिवर्तन झालेले मी अनुभवले. अजूनही मनात विचार येतात, पण जास्तीत जास्त वेळा ते मला त्रास देत नाहीत. आता मी गोंधळ व संघर्षात अडकत नाही. मी जेव्हा पीक स्टेटमध्ये असते तेव्हा मला श्री परमज्योती कल्कींची उपस्थिती जाणवते व त्या स्थितीत खूप जास्त वेळ असते. ती इतकी तीव्र व शक्तिशाली होते की डोळे उघडून परत काम करणेही मला कठीण होते. जास्तीत जास्त वेळ माझ्या आत मला शांतता जाणवते. आता मी माझे आयुष्य वर्तमानात जगू शकते. इतके प्रेममय आयुष्य जगण्याची माझी क्षमता पूर्णपणे केवळ श्री परमज्योती कल्कींच्या कृपेने आहे. मुक्तीच्या इतक्या उत्तम अवस्था मला प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योती कल्कींची मी सदैव ऋणी आहे. धन्यवाद श्री परमज्योती कल्की.